हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे. तर येस, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं Hair care routine. खरं तर याच्या आधी आहे ना, मी 2 व्हिडिओज केलेले होते ज्याच्यात मी Hair mask बद्दल सांगितलेलं होतं. 2 Hair mask मी शेअर केलेले होते आणि ते खरंच खूप युजफुल होते आणि तुम्ही बघितले, तुम्हाला ते खूप जास्त आवडले, तसं तुम्ही मला कमेंट करून सांगितलंच. प्लस मला इंस्टाग्रामवर सुद्धा खूप छान छान मेसेज आले की ताई, तुझ्या केसांसाठी तू काय वापरते हे प्लीज आम्हाला सांग. आणि मी म्हटलं की चला ठीक आहे, आता आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करू हेअर केअर रुटीनचा. आणि खरं तर भरपूर दिवस झाले होते त्या व्हिडिओजला करून आणि आपले त्याच्यामध्ये मध्यंतरी भरपूर ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज आणि भरपूर आपले डेली रुटीनचे व्हिडिओज आलेच, पण हेअर केअर रुटीनचा व्हिडिओ जो होता तो खूप आधी केलेला होता. मी म्हटलं की ठीक आहे, आता चला आता करून टाकूया व्हिडिओ. सो खरं तर आज मी तुमच्याबरोबर एक मस्त असा नवीन मास्क शेअर करणार आहे जेणेकरून तुमचे केस एकदम छान स्मूथ, सिल्की आणि शायनी होणार. म्हणजे जे आपण बाहेर सॅलॉनमध्ये वगैरे केसांसाठी खर्च करतो, एवढा Karetin treatment वगैरे घेतो, स्मूथनिंग ट्रीटमेंट घेतो, एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट घेतो केमिकल वापरून, पण तोच इफेक्ट तुम्हाला नॅचरल रेमेडी वापरून घरच्या घरी करायचा असेल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आणि ह्या मास्कला ना मी खरं तर मॅजिक मास्क वगैरे म्हणणार नाही, कारण कुठल्याही केसांसाठी म्हणा किंवा स्किनसाठी म्हणा मॅजिक असं काहीही होत नाही. मॅजिकली असं पटकन त्याच्यावर इफेक्ट वगैरे काही येत नाही. पण नक्कीच मी या मास्कला युजफुल मास्क याच्यासाठी म्हणेल, कारण ह्या मास्कमध्ये मी जे इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे ते इन्ग्रेडियंट्समध्ये असलेले गुणधर्म ते आपल्या केसांसाठी प्लस आपल्या स्किनसाठी खूपसुद्धा खूप उपयोगी आहेत. त्याच्यामुळे मी म्हणणार की हा मास्क खरंच खूप भारी आहे, वापरून बघा. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार, नक्की मेसेज करून सांगणार की शिवानी, तू जो मास्क सांगितला तो खरंच खूप छान आहे, खरंच खूप युजफुल आहे, आमच्या केसांवर त्याचा खरंच खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. सो आज जे मास्क मी तुम्हाला सांगणार आहे ना, तर त्या मास्कमध्ये मी फक्त 3 इन्ग्रेडियंट वापरणार आहे.
तर त्या इन्ग्रेडियंटमधलं पहिलं इन्ग्रेडियंट असणार आहे ते म्हणजे राईस. तर तुम्हाला माहिती आहे राईसमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे ते आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. तर आजकाल लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम असतो तो म्हणजे हेअरफॉलचा. सो हेअरफॉलसाठी तांदूळ हे एक सगळ्यात बेस्ट रेमेडी आहे मी तर म्हणेन. आणि प्लस तुम्हाला जर डॅन्ड्रफचा त्रास असेल, डॅन्ड्रफ खूप जास्त झाला असेल, तुमची जे स्काल्प आहे तो खूप जास्त ड्राय झालेला असेल, तरीसुद्धा तुम्ही तांदळाचा वापर करू शकता, राईस वॉटरचा वापर करू शकता. सो हे आपल्या मास्कमधलं सगळ्यात पॉवरफुल आणि काय म्हणू शकतो एक कमाल इन्ग्रेडियंट आहे जे मी वापरणार आहे. आणि राईस वॉटर असंच नाही की फक्त केसांसाठी यूज करू शकतो, राईस वॉटर तुमच्या स्किनसाठी सुद्धा खूप भारी आहे, स्किनसाठी सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. सो हे आहे आपलं फर्स्ट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे राईस. सो सेकंड इन्ग्रेडियंट्स आपला असणार आहे ते म्हणजे ओट्स. तर ओट्स आपला जो स्काल्प असतो त्याला छान स्वच्छ ठेवण्याचं काम करतो, छान क्लीन ठेवण्याचं काम करतो. प्लस त्याचबरोबर तुमच्या केसांचा एक टेक्स्चर जे आहे ते सुधारतं, आपला जो केसांचा पोत असतो तो सुधारण्यास मदत होते, जाड छान केस येतात, दाट केस येतात आणि खरंच त्याचा जो वॉल्यूम आपण म्हणतो ना, केसांचा वॉल्यूम जो असतो तो वाढण्यास मदत होतं. सो सेकंड इन्ग्रेडियंट्स आपला असणार आहे ओट्स. आणि त्यानंतर तिसरं आणि शेवटचं इन्ग्रेडियंट ते म्हणजे ॲलोवेरा. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ॲलोवेराचे किती सारे फायदे आहेत, स्किनसाठी फायदे आहेत, केसांसाठी फायदे आहेत. स्किनवर तुम्हाला जर काही पिंपल्स असतील, पिगमेंटेशन्स असतील किंवा ड्राय झाली असेल स्किन, तर तुम्ही ॲलोवेराचा भरपूर वेगवेगळ्या प्रकारे यूज करू शकता. सो ॲलोवेरा स्किनवर तर छान काम करतंच, प्लस ते केसांवर सुद्धा खूप कमाल काम करतं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल आपण जे शॅम्पू कंडिशनर वापरतो तर नॅचरल कंडिशनर केसांसाठी एकदम उत्तम आणि नॅचरल कंडिशनर म्हणजे ॲलोवेरा. ॲलोवेरामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि अमिनो ॲसिड्स असतात, त्याच्यामुळे तुमच्या केसांना त्याचा छान पोषण मिळतं, तुमचे केस छान स्वच्छ आणि सॉफ्ट राहतात ॲलोवेरा जेलमुळे. आणि जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा असेल ना तर म्हणजे त्याहून भारी गोष्ट तर असूच शकत नाही फ्रेश ॲलोवेरा असेल तर. पण जर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा यूज करू शकता. आता इकडे माझ्याकडे म्हणजे माझ्या घरी तर भरपूर सारे ॲलोवेरा आहेत, फ्रेश एकदम ॲलोवेरा आहेत इंडियामध्ये, पण इथे तसं नाही आहे. इकडे मला ॲलोवेरा जेलच यूज करावं लागतं, इकडे काही फ्रेश ॲलोवेरा नाही आहे, म्हणजे माझ्याकडे नाही आहे. इथे ऑब्व्हियसली आपल्या सुपर मार्केटमध्ये वगैरे मिळू शकतं, पण इकडे माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळं मी ॲलोवेरा जेलच यूज करते. तर ॲलोवेरा जेल हे आपल्या केसांसाठी खूप जास्त सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आणि शायनी केस होतात जर तुम्ही ॲलोवेरा रेग्युलर यूज करत राहिला. ॲलोवेरामुळे खूप छान निरोगी तर राहतातच, पण त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. एकदम छान थंडावा आपल्या केसांमध्ये, आपल्या मुळांपर्यंत. जर आपले कधी कधी काय होतं, आपण भरपूर केस असे घट्ट कुठली हेअरस्टाईल असेल बांधून वगैरे ठेवतो, त्यांचे जे रूट्स आहेत ना ते खूप जास्त कधी कधी पेन होतात. अगदी एकदम घट्ट हेअरस्टाईल आपण केली किंवा घट्ट केस बांधून ठेवले, कधी कधी खूप जास्त वर केस बांधून ठेवले, तरीसुद्धा दुखतात. पण त्याच्याचवर जर तुम्ही ॲलोवेरा छान मसाज करून लावला अगदी रात्री आणि ठेवलं तसंच, तर त्याचा खरंच खूप छान उपयोग होतो. एकदम छान थंडावा मिळतो, तुमचं पेन कमी होतं, त्याच्यामध्ये रूट्सचं जे पेन असतं ते कमी होतं. सो येस, ॲलोवेरा केसांसाठी उत्तम इन्ग्रेडियंट आहे असं मी म्हणेन. येस, हे 3 इन्ग्रेडियंट वापरून आज आपण मास्क बनवणार आहोत आणि ते मास्क कसं बनवणार आहे हे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आता दाखवते. सो चला.
सो हा मास्क बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याचप्रमाणे 1 वाटी ओट्स घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिक्सरमध्ये ग्राइंड करताना ही पेस्ट छान पातळ असली पाहिजे आणि त्यानंतर कुठल्याही गाळणीच्या सहाय्याने तुम्ही ती पेस्ट छान एका पॅनमध्ये गाळून घ्यायची आहे.
त्यानंतर मध्यम आचेवर ही जी पेस्ट आहे ही छान शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत त्याचं टेक्स्चर छान क्रीमी आणि घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि एकदा जर हे टेक्स्चर क्रीमी आणि घट्ट झालं, लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ते थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आहे. जो थोडंसं ते नॉर्मल टेम्परेचरला आलं की त्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल. जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा असेल तर तुम्ही फ्रेश ॲलोवेरासुद्धा टाकू शकता, पण जर नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा टाकू शकता.
त्यानंतर हे ॲलोवेरा जेल छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर तुम्ही मिक्स करतानाच बघू शकता त्याचं टेक्स्चर एकदम छान क्रीमी झालेलं आहे. जसं आपल्याला सॅलॉनमध्ये हेअर क्रीम्स असतात अगदी तसं टेक्स्चर झालेलं आहे. आणि तसं टेक्स्चर झाल्यानंतर आपल्याला आता ते लावायचं आहे आपल्या केसांमध्ये. सो केसांमध्ये तुम्ही बघू शकता अशाच छोट्या छोट्या ज्या पार्ट्स आहेत त्या पार्ट्समध्ये लावून घ्यायचं आहे. अगदी स्काल्पपासून लावायचं आहे पूर्ण केसांमध्ये.
सो आता माझं सगळं मास्क लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे मी मास्क बनवलं होतं हे माझ्या केसांच्या लेंथनुसार मी सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेले होते. जर तुम्हाला तुमचे केस शॉर्ट्स असतील तर तुम्ही कमी पण घेऊ शकता इन्ग्रेडियंट बाकीचे सगळेच. तर माझ्या केसांच्या लेंथप्रमाणे मी घेतलेले होते, फक्त सगळे समान घ्यायचे आहेत. आणि म्हणजे ओट्स आणि राईस जे आहे हे समान प्रमाणात घ्यायचं आहे. आणि ॲलोवेरा जेल आहे ते तुम्ही 1 किंवा 1.5 चमचा असं घेऊ शकता. सो हे मास्क आता 30 मिनिटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जो कुठला शॅम्पू वापरत असाल, माइल्ड शॅम्पू वगैरे वापरत असाल तर त्याने छान स्वच्छ असे केस धुवून टाकायचे आणि धुतल्यानंतर मग मी तुम्हाला आता रिझल्ट दाखवेल.
A few moments later.
तो आता माझा हेअर वॉश करून झालेला आहे आणि इतका सुंदर इफेक्ट आलेला आहे ना, इतकं शाईन आणि हातांनाच माझ्या इतकं सॉफ्ट लागतंय. म्हणजे जेव्हा मी हेअर वॉश करत होते ना तेव्हा अगदी सॉफ्ट लागत होतं, जसं काय मी कंडिशनरनीच पहिल्यांदाच कंडिशनर लावलं आहे आणि त्याच्याने हेअर वॉश करते असं वाटत होतं. पण सिरियसली खूप छान मास्क आहे, तुम्ही सुद्धा नक्की वापरून बघा. आणि तुम्हाला आता मी माझा बॅक साईडनी पण पूर्ण केसांचा लुक दाखवते की किती शाईन आलेली आहे, एक चमक आणि इतके सॉफ्ट वाटतात ना माझ्या हाताला सुद्धा. असं मी करते ना तर एकदम छान सुटसुटीत मोकळे आणि छान मऊ असे वाटत आहेत हातांना.
सो माझ्यासाठी हे मास्क कमाल आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा वापरून बघा आणि तुम्ही वापरल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हे मास्क वापरलं आहे का आणि तुम्हाला आवडलं आहे का. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.